विद्यानिकेतन महिला महाविद्यालय Digras येथे B A, B Com, B S C करिता प्रवेश देणे सुरू. प्रत्येक विषयाचे तज्ज्ञ, अनुभवी व उच्च विद्याविभूषित प्राध्यापक वृंद. प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्याकरिता मोफत स्पर्धा परीक्षेची तयारी. आधुनिक व सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा. त्वरा करावा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश विद्यानिकेतन महिला महाविद्यालय Digras येथे निश्चित करा. अधिक माहिती करिता संपर्क विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल, राधानगरी, बंगले आउट, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Tractor खाली दबून चालकाचा मृत्यू. Digras तालुक्यातील चिरकुटा येथील घटना. चिरकुटा येथील कॅनॉलजवळ रोटावेटरने शेताची लेवल करताना रोटावेटर खाली पलटून दहा फूट खोल मायनरमध्ये कोसळल्याने ट्रॅक्टर चालक राहुल रमेश पवार, वय एकवीस, राहणार चिरकुटा हा ट्रॅक्टरच्या मुंड्याखाली दबून जागीच ठार झाल्याची घटना घडली. काल दिनांक सात जून रोजी राहुल पवार हा ट्रॅक्टर घेऊन चिरकुटा येथील शेतकऱ्याच्या शेतात रोटावेटर करण्याकरिता गेला असता अरुणावती प्रकल्पाच्या कालव्याजवळ चालकाचे नियंत्रण सुटले व ट्रॅक्टर पलटी झाला. चिरकुटा पोलीस पाटील यांनी घटनेची माहिती Digras पोलिसांना कळवली. पोलिसांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला. पुढील तपास Digras पोलीस करीत आहेत. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.